नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सर्वच जण आता किल्लेदारांच्या घरी एकत्र आलेले असतात. तर सुमन काकू आता सायलीला विचारतात, सायली अगं अर्जुन कुठे आहे, कारण तुम्ही दोघं एकत्रच बाहेर पडला होता ना? तर सर्वच जण सायलीकडे पाहू लागतात. सायली म्हणते की हो, आम्ही एकत्रच बाहेर पडलो होतो, दागिना घेण्यासाठीच गेलो होतो, परंतु तिथे मला वाटेत प्रिया मिळाली ना, म्हणून मी प्रियासोबत घरी आले आणि यांना काहीतरी काम आलं आणि म्हणून हे कामासाठी निघून गेलेत. तर प्रतापराव म्हणतात, म्हणजे कधी नव्हे ते अर्जुन बायकोला दागिना घेण्यासाठी गेला होता आणि तिथेही त्याला कामच आठवलं. खरंच असं म्हणत सर्वजण हसू लागतात आणि त्याचवेळी तिथे अर्जुन येतो आणि म्हणतो, येऊ का आत? तर रविराज सर म्हणू लागतात, हो हो ये ज्युनियर, अरे तुझीच तर वाट बघतोय आणि केव्हापासून मी तुला फोन करतोय, तू काही फोन उचलत नाहीयेस. अरे मला स्पेशली तुला स्वतःहून आमंत्रण द्यायचं होतं. तर अर्जुन म्हणू लागतो, त्याची काय गरज आहे सिनियर, अरे आपलंच घर आहे आणि आपल्याच घरात येण्यासाठी आमंत्रणाची गरज लागते का? त्याची काहीच गरज नाही. तर अस्मिता म्हणू लागते, बरं ठीक आहे, आलाच आहेस तर अगोदर एक सांग की बायकोसाठी काय दागिना करून आणलायस? आता मात्र अर्जुन आणि सायली एकमेकांकडे पाहू लागतात. तर कल्पनाताई म्हणतात, हो ना, अरे अर्जुन तू बायकोसाठी दागिना आणायला गेला होतास ना, मग काय दागिना आणलायस तो सगळ्यांनाच दाखव बरं. आता अर्जुनला काय बोलावं काहीच कळत नाही. तर सायली ही अर्जुनकडे पाहत असते. अर्जुन म्हणतो, दागिना? मम्मा अगं त्याचं काय झालं, आम्ही दागिनाच घ्यायला गेलो होतो, परंतु तिथे तुझ्या सुनेला एकही दागिना आवडला नाही. तिची चॉईसच एवढी भारी आहे ना की तिथला एकही दागिना तिला पसंतच पडला नाही. आता हे ऐकून कल्पनाताईंना आश्चर्य वाटतं. कल्पनाताई म्हणतात, काय अर्जुन तू जे काही बोलत आहेस ना त्यावर माझा काडीचाही विश्वास नाही, कारण सायलीला कुठला दागिना आवडणार नाही असं होणारच नाही, त्यामुळे या गोष्टीवर माझा तरी विश्वास नाही आहे. तर आता प्रतापराव म्हणतात, हो सायली अशी नाहीच आहे, तू खरं सांग, तू दागिना घ्यायला गेला होतास ना? तर सायली म्हणते, हो बाबा, आम्ही दागिनाच घ्यायला गेलो होतो, परंतु काय झालं, तिथे ज्यावेळी दागिने पाहिले त्यावेळी सर्व दागिने हे वेगळे होते, कारण मला तर फक्त पारंपरिक दागिने आवडतात आणि तिथे पारंपरिक दागिने नव्हते, म्हणून मी यांना म्हटलं की नाही नको घ्यायला. प्रतापराव म्हणतात, बरं ठीक आहे. तर अर्जुन म्हणतो, पाहिलंस का, आता तरी तुझा विश्वास आहे ना, तुझ्या सुनेला तिथले दागिने आवडले नाहीत. तर प्रतापराव म्हणतात, बरं काही हरकत नाही अर्जुन, तू एक काम कर, दिवाळीच्या दिवशी दोन्ही दागिने एकत्रच घे, म्हणजे दसरा आणि दिवाळी एकत्रच होऊन जाईल. असं म्हणत सर्वच जण गप्पा गोष्टी करत असतात. तर त्याचवेळी गुरुजी येतात आणि विचारतात, येऊ का आत? तर रविराज सर म्हणू लागतात, या या, तुमचीच वाट पाहत होतो. सुमन काकू म्हणतात, हो गुरुजी, आम्ही सर्वच जण अगदी तुमचीच वाट पाहत होतो, तुम्ही जशी सांगितली आहे तशी सगळी काही पूजेची तयारी करून ठेवली आहे, परंतु तुम्ही एकदा बघा काही कमी असेल तर. असं म्हणत आता गुरुजींना पूजेची मांडणी दाखवत असतात. तर त्याचवेळी सायली इशाऱ्याने अर्जुनला बाजूला बोलावते.
अर्जुन पाणी पिण्याच्या निमित्ताने टेबलकडे येतो. सायली विचारते, काय झालं, तुम्हाला गाठोडं सापडलं आहे का? तर अर्जुन म्हणतो, हो सापडलं आहे. तर सायली म्हणते, काय आहे त्यात, तुम्ही पाहिलं का? अर्जुन म्हणतो, नाही, तेवढं मला पाहता आलं नाही, परंतु गाठोडं गाडीतच आहे. सायली म्हणते, मला पाहायचं आहे. अर्जुन विचारतो, आत्ता? सायली म्हणते की हो, आत्ता मला गाठोडं पाहायचं आहे. असं म्हणत आता सायली अर्जुनला गाठोडं दाखवण्यासाठी आग्रह करू लागते. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे चल. असं म्हणत आता अर्जुन सायलीला गाठोडं दाखवण्यासाठी बाहेर घेऊन येतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं प्रियाची खूप चिडचिड होत असते. सर्वजण एकत्र आलेत हे प्रियाला अजिबात आवडलेलं नसतं. प्रिया म्हणू लागते, बघावं त्यावेळी हे सर्वजण एकत्र येतात आणि हे सर्वजण एकत्र आले की सर्वच जण मला वेगळं पाडतात आणि ही मायलेकींची जोडी, ही अर्ध्या मेंदूची बाई आणि तिची ती लेक सायली या दोघांनी मिळून माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. असं म्हणत प्रियाची खूप चिडचिड होत असते. प्रिया म्हणू लागते, या सायलीमुळे आणि अर्जुनमुळे आज मला माझं गाठोडं वाटेतच फेकून द्यावं लागलं आहे. माझ्या बालपणीच्या आठवणी मला फेकून द्याव्या लागल्यात. या सगळ्याला जबाबदार फक्त ती सायली आणि अर्जुनच आहेत. आता प्रियाला आपण गाठोडं फेकलेत ते क्षण आठवू लागतात. प्रियाने अर्जुनच्या हाती लागू नये म्हणून वाटेतच आपलं गाठोडं फेकलेलं असतं. तर प्रिया म्हणू लागते, नाही, आता काहीही करून मला लवकरात लवकर माझं गाठोडं शोधावंच लागेल. कोणाच्याही हाती लागण्या अगोदर मला माझं गाठोडं मिळवावंच लागेल, त्यापर्यंत पोचावंच लागेल. परंतु कसं, आज हा किल्लेदार आणि ही बाकी सगळीच जणं माझ्या तर डोक्यावरच बसली आहेत, मग जायला तरी कुठून मिळणार? असं म्हणत प्रियाची खूप चिडचिड होत असते. तिला काय करावं काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुन सायलीला गाठोडं दाखवण्यासाठी बाहेर घेऊन येतो. तर अर्जुन आता सायलीला विचारतो, बायको खरंच तुला तुझ्या लहानपणीच्या आठवणी पाहायच्या आहेत का? कारण त्या पाहिल्यानंतर तुला नक्कीच त्रास होणार याची मला खात्री आहे आणि म्हणूनच प्लीज मला एक सांग, खरंच तुला ते पाहायचं आहे का? सायली म्हणते की हो, मी माझ्या त्रासाशी सामना करायला तयार आहे, परंतु मला ते गाठोडं पाहायचं आहे, मला माझ्या लहानपणीच्या आठवणी पाहायच्या आहेत. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, तुझा जर हट्टच आहे तर मी तुला दाखवायला तयार आहे, परंतु एक गोष्ट मात्र नक्की, आत्तापर्यंत ज्या ज्यावेळी तुला तुझ्या लहानपणीच्या गोष्टी आठवल्यात त्या त्यावेळी तुला त्रास झाला आहे आणि म्हणूनच प्लीज काळजी घे. सायली म्हणते, हो तुम्ही काळजी करू नका. असं म्हणत आता अर्जुन सायलीला गाठोडं दाखवायला तयार होतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं प्रिया अजूनही बाहेर आलेली नसते आणि म्हणूनच प्रतिमा आत्या प्रियाच्या रूमकडे येतात, दरवाजा ठोकतात आणि म्हणतात, तन्वी बाहेर ये. तर प्रिया मात्र काहीच बोलत नसते. प्रतिमा आत्या म्हणू लागतात, तन्वी गुरुजी आले आहेत आणि थोड्याच वेळात पूजेला सुरुवात होणार आहे, प्लीज बाहेर ये. आता एवढं बोलूनही प्रिया काहीच बोलायला तयार नसते, ती काही त्यांना उत्तर देत नाही. प्रतिमा आत्या म्हणतात, तन्वी मी तुला दहा वेळा सांगत बसणार नाहीये, मी तुला शेवटचं सांगते की गुरुजी आले आहेत आणि पूजेला सुरुवात होणार आहे, त्यामुळे लवकर खाली ये, असं म्हणत प्रतिमा आत्या तिथून निघून जातात. आता प्रियाची एवढी चिडचिड होते की तिथे असणारी उशी प्रिया फेकून देते आणि म्हणू लागते, आता ही बाई महाराणीसारखी मला ऑर्डर सोडणार आहे का, आणि हे मी खपवून घेणार नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता अर्जुन सायलीला गाठोडं दाखवण्यासाठी गाडीतून गाठोडं बाहेर काढतो आणि ज्यावेळी सायली ते गाठोडं पाहते त्यावेळी सायलीला खूप आनंद झालेला असतो, परंतु अर्जुनला मात्र सायलीची काळजी वाटत असते. आता सायली घाईघाईने ते गाठोडं खोलते, परंतु ज्यावेळी गाठोड्यातल्या वस्तू पाहते त्यावेळी मात्र सायलीलाही आश्चर्य वाटतं आणि तिलाही धक्का बसतो. आता सायली त्या गाठोड्यामध्ये असणारी टोपी हातात घेते, परंतु त्यामध्ये नसतो मायेचा स्पर्श किंवा सायलीला नसतात त्या टोपीच्या आठवणी. आता सायली एक एक वस्तू करून पाहत असते, परंतु कुठल्याच वस्तू तिला तिच्या जवळच्या वाटत नसतात. तिथे असणारी डॉल तीही तिला जवळची वाटत नसते, पण तिथे एक असतं ते वॉलेट. आता अर्जुन ते वॉलेट घेतो आणि त्यामध्ये काही सापडतं का पाहण्यासाठी ते वॉलेट उघडून पाहतो, परंतु त्या वॉलेटमध्ये काहीच नसतं. अर्जुन म्हणतो, हे कसं शक्य आहे आणि तुझ्या गाठोड्यामध्ये वॉलेट आणि ते सुद्धा रिकामं कोणाचं असावं? आता सायलीचं ते वॉलेटही नसतं किंवा कोणाचं, त्यामुळे सायलीला त्या वॉलेटशी काहीच आठवणी नसतात. आता सायली तिथे असणारा तो फ्रॉकही हातात घेऊन पाहते, परंतु त्या फ्रॉकमध्येही तिला काही तिच्या आठवणी आठवत नसतात. आता अर्जुन मनाशीच विचार करत म्हणतो, एवढ्या सगळ्या गाठोड्यातील वस्तू पाहून सायलीला त्रास का नाही झाला आहे, म्हणजे नक्की काय असेल? आता अर्जुनलाही प्रश्न पडलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सर्वच जण पूजेच्या तयारीला लागलेले असतात. तर त्याचवेळी नागराज काका रविराज सरांना म्हणतात, अजूनपर्यंत अश्विन आला नाहीये, कारण आता थोड्याच वेळात पूजेला सुरुवात होईल ना. तर रविराज सर म्हणू लागतात, तन्वीला या कोणत्याही गोष्टीची किंमत नसली किंवा कुठल्याही गोष्टीचा तिला आनंद घ्यायचा नसेल तर काहीच हरकत नाही, परंतु अश्विनला तरी फोन कर आणि त्याला वेळेत बोलावून घे. तर आता नागराज काका अश्विनला फोन करणार, परंतु त्याचवेळी अश्विन आलेला असतो. तर नागराज काका म्हणतात, अरे तुलाच फोन करायला घेत होतो, आज आपल्या घरी नवमीची पूजा असते ना, असं म्हणत त्या अश्विनकडे पाहत असतात. परंतु अश्विन प्रतापरावांना, कल्पनाताई, अस्मिता आणि अर्जुन, सायली यांना पाहून रागानेच त्यांच्याकडे पाहत असतो. सायली मात्र शांतच असते. आता कल्पनाताई, अस्मिता काहीच बोलत नाहीत, पण अश्विन म्हणू लागतो, अच्छा हे सर्वच जण आले आहेत का? रविराज सर अश्विनच्या प्रश्नाचं उत्तर देत म्हणतात की हो, या सगळ्यांना मीच बोलावलं आहे. आता मात्र अश्विन काहीच न बोलता त्याच्या रूममध्ये निघून जात असतो. तर त्याचवेळी सुमन काकू प्रतिमा आत्यांना म्हणू लागतात, वहिनी आणि भाऊजी तुम्ही दोघेही पूजेला बसा. तर त्याचवेळी प्रतिमा आत्या म्हणू लागतात, नाही नको, आज पूजेला सायली आणि अर्जुन बसून देत असं मला तरी वाटतंय. रविराज सरसुद्धा तयार असतात, कोणाला काहीच हरकत नसते. परंतु त्याचवेळी अश्विन म्हणतो, या घरच्या पूजेला दादा आणि वहिनी या दोघांना बसण्याचा काय प्रश्न येतो? रविराज सर म्हणतात, कारण हे दोघेही याच घरचे आहेत म्हणून. आता मात्र अश्विन काहीच बोलत नाही. तर प्रतिमा आत्या म्हणू लागतात, सायली अर्जुन चला तुम्ही दोघेही पूजेला चला. परंतु तिथे प्रिया आलेली नसते आणि म्हणूनच नागराज काका म्हणू लागतात, तन्वी अजून आली नाहीये. तर सायली प्रतिमा आत्यांना विचारते, प्रतिमा आत्या तुम्ही तन्वीला प्रियाला बोलवण्यासाठी गेला होता ना? तर प्रतिमा आत्या म्हणतात, हो गं, मी गेले होते तिला बोलवण्यासाठी, खूप आवाज दिले, परंतु तिने मात्र एकाही हाकेला प्रतिसाद दिला नाही. तिचं नक्की काय चाललंय काहीच कळत नाही. आता अश्विनही विचार करू लागतो. तर रविराज सर म्हणू लागतात, तिला जर यायचं नसेल तर काहीच हरकत नाही आहे आणि तिच्यासाठी आता आपण पूजाही खोळंबून ठेवायची आहे का? गुरुजी आले आहेत, सर्वजण आले आहात आणि तरीसुद्धा तिचा विचार करत आपण या पूजेमध्ये खंड पडू द्यायचा आहे का, की तिच्यासाठी ही पूजाच थांबवायची आहे? रविराज सरांची खूप चिडचिड होत असते. तर प्रतापराव रविराज सरांना शांत करतात आणि म्हणू लागतात, रविराज आपण ठरवलंय ना की तन्वीच्या वागण्याचा विचार करायचा नाही, मग तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, प्लीज शांत हो. तर सायली म्हणू लागते, प्रतिमा आत्या आणि रविराज काका तुम्ही दोघांनीही पूजेला सुरुवात करा, मी तन्वीला घेऊन येते. तर प्रतिमा आत्या म्हणतात, सायली अगं. सायली म्हणते, हो प्रतिमा आत्या तुम्ही दोघांनीही पूजेला सुरुवात करा बरं, मी प्रियाला घेऊन येते. असं म्हणत सायलीही प्रियाच्या रूमच्या दिशेने निघालेली असते. तर इकडे रविराज सर आणि प्रतिमा आत्या पूजेसाठी पुढे येतात. तर दुसरीकडे सायली आता प्रियाच्या रूमचा दरवाजा वाजवते आणि म्हणते, प्रिया दरवाजा उघड. परंतु प्रिया काही दरवाजा उघडायला तयार नसते. सायली म्हणते, प्रिया मला तुझ्याशी बोलायचं आहे, दरवाजा उघड. तर प्रिया आतून आवाज देत म्हणते, परंतु मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाही, त्यामुळे प्लीज तू इथून निघून जा. सायली म्हणते, मला तुझ्याशी जे काही बोलायचं आहे ते बाकी कोणाला ऐकू नये येऊ नये असं जर तुला वाटत असेल तर तुला दरवाजा उघडावंच लागेल. आता प्रिया दरवाजा उघडते आणि म्हणू लागते, धमकी देतेस का? सायली म्हणते, धमकी देत नाहीये. तर प्रिया म्हणते, तुला जर असं वाटत असेल की सगळ्यांना ऐकू जाईल तर जाऊ देत, मी घाबरत नाही, तुला जे काही बोलायचं आहे ते बोल, मला काही फरक पडत नाही, त्यामुळे तुला काय करायचं आहे ते कर, परंतु मी येणार नाही. तर सायली म्हणते, मी तुझ्याशी वाद घालायला आलेच नाही आहे, मी तुला एवढंच सांगायला आले आहे की खाली पूजेला सुरुवात झाली आहे, प्लीज पूजेला चल. परंतु प्रिया म्हणते, तू जा, मला यायचं नाही आहे. तर सायली म्हणते, प्रिया अगं अजूनही तुझ्यात बदल झाला नाही आहे का? अगं सोन्यासारखी माणसं मिळाली आहेत आणि आता तरी गोडीने राहा. तर प्रिया म्हणते, गोडीने? अगं गोड गोड राहणं तर तुझ्याच स्वभावात आहे आणि तसं मला जमणारही नाही. तुला कोणी पाहिलं ना तरी समोरच्याला डायबिटीस होईल, परंतु तसं वागणं मला जमत नाही. तुला काय करायचं आहे ते कर, जा ना. आता तुला मागे पुढे करायचं असेल ना, प्रतिमा आत्या हे करू का, रविराज काका ते करू का, जा जा, सगळ्यांशी गोड गोड बोलायची नाटकं तुलाच जमणार आहेत. सायली म्हणते, मी तर जाणारच आहे, परंतु माझ्यासोबत तुलाही घेऊन जाणार.
असं म्हणत सायलीही प्रियाचा हात धरून तिला बाहेर घेऊन येत असते. परंतु प्रिया सायलीचा हात झटकारते आणि म्हणू लागते, एकदा सांगितलेलं कळत नाहीये का, मी येणार नाही. तर सायली म्हणते, काय चाललंय प्रिया तुझं, अगं एवढी नाटकं का करतेस आणि कशासाठी? प्रिया ही रागाने सायलीकडे पाहत असते. तर दुसरीकडे पूजेला सुरुवात झालेली असते. प्रतिमा आत्या आणि रविराज सरांनाही खूप वाईट वाटत असतं, परंतु शेवटी घरात सण असल्यामुळे तेही ही पूजा करत असतात. तर दुसरीकडे सायली प्रियाला म्हणू लागते, प्रिया एक गोष्ट लक्षात ठेव, खाली तुझी वाट पाहत जी माणसं थांबली आहेत, जी तुझ्यावर एवढा जीव लावतात, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आत्तापर्यंत तू कधीही त्यांना आपलं मानलं नाहीस, परंतु तरीसुद्धा ते तुला या घरातलं मानतायत, या घराचा एक कुटुंबाचा भाग मानतायत आणि म्हणूनच ते सर्वजण तुझी खाली वाट पाहत आहेत, त्यामुळे तुला पूजेला यावंच लागेल. तर प्रिया म्हणू लागते, अच्छा ती जर सर्वजण मला आपलं मानतायत आणि या घरचं मानतायत तर मग स्वतःहून का नाही आलेत कोणी बोलवायला, परक्या मुलीला का पाठवलं आहे मला पूजेला बोलवण्यासाठी? तर सायली म्हणू लागते, प्रिया तू काय बोलतेस, तुझं तुला तरी कळते का? तर प्रिया म्हणते की हो, मी खरं तेच बोलते आहे. तर सायली म्हणते, हो का, मग मला सांग, प्रतिमा आत्या ज्यावेळी तुला बोलवायला आल्या होत्या त्यावेळी तू दारही उघडलं नाहीयेस. अगं तुझी आई तुला एवढा जीव लावतेय, त्याची थोडी तरी किंमत ठेव, त्याची थोडी तरी जाणीव ठेव. तर प्रिया टाळ्या वाजवत म्हणते, चला चला, सायली टीचरचं लेक्चर चालू झालं आहे, चला चला. परंतु मला या लेक्चरला बसायचा काडीचाही इंटरेस्ट नाही, मला हे लेक्चर ऐकायचं नाही. तर सायली म्हणते, मी तुला लेक्चर द्यायला आले नाही आहे, मी तुला जाब विचारायला आली आहे. का तू प्रतिमा आत्यांशी अशी वागतेस, का त्यांना त्रास देतेस आणि कुठला त्रास देतेस, कशासाठी आणि हे करण्याचं कारण काय आहे? अगं तुझी ती जन्मदाती आई आहे आणि तरीसुद्धा तू त्यांना एवढा त्रास देतेस, कशासाठी सांग ना. आणि मी तुला थेट आणि शेवटचं सांगते, प्रतिमा आत्यांशी जे काही तू वागत आहेस ना ते आत्ताच बंद कर. तर प्रिया ही सायलीकडे रागाने पाहत असते. तर दुसरीकडे सर्वजण एकत्र येऊन देवी आईची पूजा करत असतात. तर इकडे सायली ही प्रियावर खूप चिडते आणि म्हणू लागते, अगं नशीब अफाट आहे तुझं की सोन्यासारखी तुला माणसं मिळाली आहेत आणि जीव लावणारी आई मिळाली आहे आणि तरीसुद्धा तू जन्मदात्या आईसोबत अशी वागतीयस आणि तुझ्यापासून त्यांना दूर लोटतेस. तर प्रिया म्हणते, अगं हे मला पूजेला यायचं नाही आहे एवढाच विषय आहे, त्यात आईला दूर लोटणं वगैरे अजिबातच येत नाही, त्यामुळे तुला वाटेल ते बोलायची काहीच गरज नाही. सायली म्हणते, हो का, मग मला एक सांग, तू जर तिला दूर लोटत नाहीयेस मग त्यांच्या तू गोळ्या बदलल्या होत्यास त्याचं काय? आणि परवा तू त्यांचा हात तव्यावर भाजण्याचा प्रयत्न करत होतीस त्याचं काय? आहे का तुझ्याकडे प्रश्नाचं उत्तर? अगं असं का वागतेस? मी प्रत्येक वेळी पाहिलं आहे, प्रत्येक वेळी तू प्रतिमा आत्यांना त्रास देण्याचाच प्रयत्न करत आहेस आणि हे सगळं काही का करतेस तू? या प्रश्नाचं उत्तर आहे का तुझ्याकडे? परंतु मला माहीत आहे, मी जरी तुला विचारलं तरी तू खोटंच उत्तर देणार आहेस, परंतु आज सांगच आणि मलाही ऐकायचं आहे, तू प्रतिमा आत्यांशी अशी का वागतेस, त्यांना त्रास का देतेस? या प्रश्नाचं उत्तर मला ऐकायचंच आहे. आता प्रिया रागाने सायलीकडे पाहत असते. सायली म्हणते, आज तर मी उत्तर ऐकणारच आहे. का तू अशी वागतेस? बोल प्रिया, सांग, मला आता ऐकायचंच आहे. असं म्हणत सायलीने तर हट्टच धरलेला असतो. सायली परत परत प्रियाला एकच प्रश्न विचारत असते की तू अशी का वागतेस सांग. तर आता प्रिया रागानेच उत्तर देत म्हणते, हे सगळं काही तुझ्याचमुळे. सायली म्हणते, माझ्यामुळे? तर प्रिया म्हणते की हो, आत्तापर्यंत माझ्या आईला जे जे काही भोगावं लागतंय ना माझ्याकडून, या सगळ्याला तू जबाबदार आहेस. तुझ्यामुळे तिला हे काही भोगावं लागत आहे. आता हे ऐकल्यानंतर सायलीला धक्काच बसतो. सायलीच्या पायाखालची जमीनच सरकते. सायली म्हणते, काय प्रिया तू काय बोलतेस? तर प्रिया म्हणते की हो, हे सगळं काही तुझ्याचमुळे तिला सहन करावं लागत आहे. आता प्रिया असं का बोलत आहे सायलीला तर काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता गुरुजी सर्वांना म्हणतात की पूजा संपन्न झाली आहे, आता आपण आरतीला सुरुवात करूया. तर सुमन काकू म्हणतात, तन्वीने निदान आरतीला तरी यायला हवं होतं ना, मी तिला बोलावून घेऊन येते. तर रविराज सर म्हणतात, हो हो जा जा, जाताना पालखी घेऊन जा, तिच्या भोवती फेर धरा आणि मग वाजत गाजत तिला खाली घेऊन या, सगळं काही अगदी तिच्या मनासारखं व्हायला पाहिजे असंच करा. असं म्हणत रविराज सरांची खूप चिडचिड होत असते. तर अस्मिता म्हणू लागते, रविराज काका प्लीज शांत हो. तर आता रविराज सर म्हणू लागतात, अस्मिता अगं तुला माहीत नाही आहे त्या पोरीने या घरात काय उच्छांत मांडला आहे. खरं सांगू का, या पोरीने ना एवढा त्रास दिलाय ना की जेवढा त्रास मला आयुष्यात कधीच झाला नव्हता. आता प्रतिमा आत्यांना आणि रविराज सरांना प्रियाच्या वागण्यामुळे खूप त्रास होत असतो. तर दुसरीकडे सायलीला तर काहीच कळत नसल्यामुळे आता सायली प्रियाला विचारते, माझ्यामुळे तू काय बोलतेस प्रिया? तर प्रिया म्हणते की हो तुझ्यामुळे. तुला उत्तर ऐकायचं आहे ना तर ऐक, आत्तापर्यंत मी जे काही आईला त्रास देते ना ते फक्त तुझ्याचमुळे. आता मात्र सायलीला काहीच कळत नसतं. तर आता प्रिया म्हणू लागते, हो मला या गोष्टीचा त्रास होतोय की माझी आई माझ्यापेक्षा तुझ्यावर जास्त प्रेम करते. कधीतरी माझी आई माझ्यासोबत प्रेमाने वागत असेल किंवा माझ्याबद्दल तिला माया वाटत असेल तर त्या क्षणी अचानक तू तिथे हजर होतेस आणि माझ्या नशिबाचं असणारं प्रेम तू ओरबाडून घेतेस आणि या गोष्टीचा मला त्रास होतोय की माझी आई माझ्यापेक्षा तुझ्यावर जास्त प्रेम करते. आता मात्र सायलीला धक्काच बसतो. सायली म्हणते, काय बोलतेस तू प्रिया हे? तर प्रिया म्हणते की हो, याच गोष्टीचा मला त्रास होतोय की माझी आई सतत तुझा विचार करत असते, तुझ्या अवतीभोवती असते. मी तिची जन्मदाती मुलगी असूनही ती माझ्यापेक्षा तुला जास्त जीव लावती आहे. प्रिया ही रागाने सायलीला म्हणते, अरे माझ्या आईला कधी मायेने प्रेमाने मिठी मारायचं म्हटलं आणि तिच्या जवळ गेलं तरी त्या क्षणी तू तिथे प्रकट होतेस आणि माझ्या अगोदर माझ्या आईला तू मिठी मारतेस. अरे त्या दिवशी माझ्या आईचा मूड ठीक नव्हता म्हणून म्हटलं आईच्या आवडती सोनचाफ्याची फुलं न्यावीत आणि म्हणूनच मी सोनचाफ्याची फुलं घेऊन आले, परंतु माझ्या अगोदर तू तिथे प्रकट होतीस आणि आईने शेवटी तुझ्याकडचीच फुलं घेतलीत. या सगळ्याचा मला त्रास होतोय. असं म्हणत प्रिया ही मोठमोठ्याने रड.
रडण्याचं आणि त्रास होण्याचं नाटक करू लागते. तर प्रिया सायलीला म्हणते, सतत माझी आई तुला जीव लावते, तुझ्यावर प्रेम करते, मग या सगळ्याचा राग मी कोणावर काढणार आहे? एक गोष्ट लक्षात ठेव सायली, आज जर तू आमच्यामध्ये नसतीस ना तर माझ्या आईचे आणि माझे चांगले प्रेमाचे संबंध असले असते. आता हे ऐकून सायलीला खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रविराज सर खूप चिडलेले असतात. तर अश्विन म्हणू लागतो, काका रे तिची तब्येत ठीक नसेल. रविराज सर रागानेच अश्विनकडे पाहतात आणि म्हणू लागतात, तुला जर तिची वकिली करायची असेल ना तर कर, आणि हो तुला जर तिच्यावर आंधळा विश्वास ठेवायचा असेल तर खुशाल ठेव, परंतु त्या पोरीवर माझा काडी मात्रही अजिबात विश्वास नाही. त्यामुळे तुला जो काही विश्वास ठेवायचा आहे ना तो ठेव, परंतु एक गोष्ट मात्र नक्की, तिचं असं हे वागणं मी या घरात खपवून घेणार नाही. तिच्या आईला तिची कीव आली आणि म्हणूनच ती या घरात आहे, नाहीतर वहिनींनी आणि प्रतापने जे काही केलं आहे ते मी सुद्धा केलं असतं, असं म्हणत आता रविराज सर त्यांचा राग व्यक्त करत असतात. तर अर्जुन आता रविराज सरांना शांत करतो आणि म्हणू लागतो, सिनियर प्लीज शांत हो, तू स्वतःला त्रास करून नको घेऊस. तर त्यानंतर आता अर्जुन प्रतिमा आत्या आणि कल्पनाताईंना म्हणू लागतो, मम्मा आणि आत्या तुम्ही दोघांनी आरतीसाठी पुढे या. तर आता प्रतिमा आत्या आणि कल्पनाताई आरतीसाठी पुढे येतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सायलीला खूप वाईट वाटतं. आता सायली प्रियाला म्हणते, आईच्या प्रेमात कधी कधी वाटेकरू असतं का गं? अगं आई ही आई असते, तिची माया दुसऱ्यांसाठी नसते तर स्वतःच्या मुलीसाठी असते, स्वतःच्या मुलांसाठी असते, ज्यांना तिने जन्म दिलेला असतो त्यांच्यावर तिचं जीवापाड प्रेम असतं. आणि तसंच प्रतिमा आत्यांचंही आहे, त्यांचाही तुझ्यावर खूप जीव आहे आणि त्या खरंच तुला जीवापाड जपतायत, परंतु तुला मात्र त्याची किंमतच नाही आहे. अगं प्रतिमा आत्या मला आईसारख्या आहेत, त्या तर माझ्या आत्या सासूबाई आहेत आणि आईसारखी माया करतात, यात वाटे करू असं काहीच नाही आहे. आईच्या प्रेमामध्ये वाटे करू असं कोणीच नसतं गं. तर प्रिया म्हणते, आहेस ना तू, आहेस ना सायली माझ्या आणि आईच्या प्रेमाच्या मध्ये येणारी. आज तर तू नसतीस आणि तू जर आईच्या जवळ नसतीस तर माझ्या आईवर मी खरंच भरभरून प्रेम केलं असतं. तुझ्यामुळे माझी आई माझ्यापासून दुरावली आहे, या सगळ्याला तू जबाबदार आहेस, असं म्हणत आता प्रियाही सायलीला दोष देऊ लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं प्रतिमा आत्या आणि कल्पनाताई आणि घरातील सर्वच जण एकत्र मिळून देवी आईची आरती करत असतात. तर दुसरीकडे सायलीला खूप वाईट वाटतं. सायली ही प्रियाला विचारते, खरंच? तर प्रिया म्हणते, हो शंभर टक्के, तू या घरातून कायमची निघून जा, माझ्या आईच्या आयुष्यातून कायमची निघून जा, मग बघ मी माझ्या आईवर भरभरून जीवापाड प्रेम करेन. आता प्रतिमा आत्यांसोबत घालवलेले प्रत्येक क्षण सायलीला आठवत असतात. प्रतिमा आत्या ज्यावेळी पहिल्यांदाच सुभेदारांच्या घरी आलेल्या असतात त्यावेळी सायलीने मायेने भरवलेला घास तर घाबरलेल्या प्रतिमा आत्यांना सायलीने सावरलेलं असतं. सायली आणि प्रतिमा आत्या यांचं नातं काहीतरी वेगळंच असतं, जे नातं खऱ्या मायलेकींचं असतं. परंतु सायलीने आत्तापर्यंत प्रतिमा आत्यांना सावरलेलं असतं, त्यांना या आजारातून बाहेर काढलेलं असतं. हे सर्व क्षण सायलीला आठवत असतात. तर ज्यावेळी प्रिया ही प्रतिमा त्यांना त्रास देत असते, मीच तुझी मुलगी आहे, मला मुलगी म्हणायचं असं म्हणत ज्यावेळी त्रास देते त्यावेळी सायलीने प्रियाच्या कानाखाली मारलेलं असतं आणि प्रतिमा आत्यांपासून तुला तिला दूर केलेलं असतं. हे सर्व क्षण सायलीला आठवत असतात. हे सर्व क्षण सायलीला आठवताच सायलीला खूप वाईट वाटत असतं. एवढ्या जवळच्या नात्यात असणाऱ्या आता प्रतिमा आत्यांपासून आपण दूर कसं जावं हाच प्रश्न सायलीसमोर उभा असतो. सायलीला खूप वाईट वाटत असतं. प्रियाच्या या वागण्यामुळे सायलीला त्रास होत असतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, प्रिया ही रागानेच प्रतिमा आत्यांचा हात पकडते आणि म्हणू लागते, एक गोष्ट लक्षात ठेव, आता तुझी ती पाठराखण सायली या घरात येणार नाही, त्यामुळे तुझा सासूरवास सुरू. परंतु त्याचवेळी रविराज सर सायलीला घेऊन येतात आणि म्हणतात, सायली ये ग आत. आता सायलीने पुन्हा एकदा किल्लेदारांच्या घरी पाऊल टाकलेलं असतं. तर रविराज सर म्हणू लागतात, सायली आज तू या घरात जे पाऊल टाकलंयस ना ते माझी मुलगी म्हणून, आणि जर तू माझ्या